भरपूर खोल आहे, म्हणजे आतमध्ये जर जाऊ नाही शकत, एकदम डेंजर वास मारतो. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना आपण जंगलात चाललो आहे भटकंतीसाठी आणि तुमचं स्वागत आहे आपल्या या भटकंतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण चाललो आहे माहिती आहे मित्रांनो एकदम जंगलामध्ये. आणि इकडे आहे ना भरपूर म्हणजे एकदम दाट जंगल आहे. आणि या जंगलामध्ये आहे ना आपल्या गावापासून भरपूर लांब, भरपूर म्हणजे कमीसे कम 7 ते 8 किलोमीटर आपण लांब आलो आहे जंगलामध्ये. आणि कशासाठी आलो माहिती आहे काय, इकडे आहे ना आपल्याला वाघ बिल बघायचं आहे. आणि वाघाचे एक बिल आहे, म्हणजे वाघाची जी राहण्याची जागा असते ना ती मित्रांनो आहे ह्या साईडला, ती आज आपण बघायला चाललो आहे. आणि आपण एकटेच चाललो आहे मित्रांनो. तर चला, आणि भरपूर वरती चढाव आहे जंगला साईडला बघा. हा इकडे आहे ना भरपूर वरती चढाव आहे हा बघा. आणि हा एवढा जंगल आहे मोठा. तो बिल आहे ना मित्रांनो आपल्या जंगलाच्या वरच्या साईडला आहे. आणि त्या बिलामध्ये आहे ना वाघ राहतो, म्हणजे वाघ म्हणजे बिबट्या वगैरे असा काय, बिबट्या वगैरे काहीतरी राहतो त्याच्यामध्ये. आणि तो बिल आपण बघायला जाणार आहोत आज. तर चला जाऊया. अंदाजपंचे जायचं आपल्याला, म्हणजे एकाने लोकेशन सांगितलं आहे, आपण त्या लोकेशनवरती सरळ त्या नदीने चाललो आहे वरती वरती. आणि त्या नदीच्या वरती गेल्यानंतर आपल्याला तो वाघ बिल दिसतो. तर तो आपण वाघ बिल बघायला आलो आहे. तर जाऊया आता वरती असं चालत चालत. आणि वाघ नसला ना तर बरा होईल, तिथं वाघ नसला ना तर बरा होईल, कारण त्या बिल आहे ना आतमध्ये भरपूर खोल आहे. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू आपण. मला तिथं पोचूया मस्त लोकेशनवरती. आता जवळपास गेलो आहे आपण. चला समोरचा लोकेशन बघा, समोरचा दाखवतो तुम्हाला. वरती बघा एकदम चढाव वगैरे दिसतोय पूर्ण. आणि ह्या साईडला एकदम जंगल आहे. चला जाऊया पटापट पुढं. दगडी वगैरे भरपूर आहे त्या साईडला. आणि मित्रांनो आहे ना आपण त्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे बघा. आणि इकडे पाठी बघा, हा जो पाठचा हे सीन दिसतोय ना, ह्याच्यामध्ये वाघ वगैरे राहतो आतमध्ये. जो बिल आपण बघायला आलो ना मित्रांनो, तो बघा आपल्या पाठीमागेच आहे. आणि तो सध्या नाही ना, तो बरा आहे, असता तर पूर्ण वाट लागली असती. आणि भरपूर जंगलामध्ये आतमध्ये, म्हणजे आपल्या गावापासून काहीतरी 7 किलोमीटर वरती आहे. आणि जागा पण तेवढी मरलेली वाटते. आणि आहे ना आपण आहे ना आतमध्ये जाऊन बघू किती आतमध्ये खोल आहे. जास्त पण आतमध्ये जायचं नाही. आणि वाघलं वगैरे भरपूर आहेत आतमध्ये, वाघलं भरपूर आहेत. आणि वास पण एकदम डेंजर येतोय. आतमध्ये दाखवायचा प्रयत्न करू तुम्हाला, वाघाच्या बिलामध्ये जाऊ. आणि पण एकदम डेंजर वास मारतोय बघा. आपण आतमध्ये शिरलेलं बाहेर निघतोय. हे बघा वरती कातल वगैरे बघा असला डेंजर आहे हा बघा. आणि मित्रांनो आपला चॅलेंज होता की आज काय पण करून ना वाघाचा बिल शोधायचा आणि तिथे जाऊन आपल्याला व्हिडिओ बनवायची होती. तर आज आहे ना मित्रांनो आपण वाघाच्या बिलाजवळ पोहोचलो पण, आणि वाघाच्या बिलाजवळच आपण बसलो आहे बघा. आणि नशीब आहे की आज वाघ नाही इथे, म्हणजे रावट वाटते, म्हणजे असं वाटते का वाघ वगैरे काहीतरी कुठला तरी प्राणी याच्यात राहतोय, कारण जागाच तेवढी मरलेली वाटते. आणि आज आपला नशीब आहे का तिथं वाघ नाही आहे. आणि बघा पूर्ण जागा पण मरलेली आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवली आता. तर चला अजून आता वरती जाऊ आपण, बघू असंच काही नवीन वगैरे काही बघायला वगैरे भेटतोय. आणि इथं आहेत ना बघा दोन बिल आहेत, एक ह्या साईडला आहे बघा मोठा बिल एकदम, तो आपण बघितला. आणि ह्याच्या साईडला एक दुसरा आहे बघा, हा बघा एक इथं आहे, हा बघा इथे वरती एक आहे खतरनाक. आणि हा बघा वरच्या साईडला पण आहे तिकडे बघा, असे बारीक बारीक बिलं आहेत वरती. ह्याच्या साईडला आहे ना मित्रांनो आपण बघितला वाघाचा बिल. आणि तो बिल आहे ना मित्रांनो जास्त म्हणजे तो पावसाळ्याच्या टायमामध्ये त्या बिलामध्ये राहायला येतो वाघ. आणि हा टायमाला आहे ना त्याची जागा चेंज होते, म्हणजे 100% गॅरंटी सांगू पण नाही शकत का जागा चेंज होते म्हणून, असू पण शकतो त्याच्यामध्ये येत पण असेल तो कधी कधी फेऱ्या मारत असेल. तर आत्ता आपण आहे ना पूर्ण बिल बघितला, काहीच नव्हता, फक्त निशाणी होती, म्हणजे तिथून येऊन वगैरे जातो तो असा, म्हणजे मरलेली जागा पूर्ण. आणि वास पण एकदम तिथे आहे ना डेंजर येत होता. इकडे चढाव लागलाय, चढावाच्या नंतर आहे ना आपल्याला बघूया अजून काय बघायला भेटतोय वरती जाऊन. आणि वरती पूर्ण मलशी आहे, मलशीवरती आपण पोचलो आहे बघा. तिथलं आहे ना सगळी मलशी आहे बघा. आणि ह्या नदीतच आपल्याला वाघाचा बिल बघायला भेटला, ह्या नदीतच खालच्या साईडला. आणि जागा पण एकदम डेंजर होती ती. ह्या नदीच्या खालच्या साईडला आपला वाघाचा बिल होता, तो बिल बघून आपण आता वरच्या साईडला चाललो आहे बघा.
आणि मित्रांनो ना इकडे चालून चालून आपण दमलो आणि दुपारची मला वाटतं 3 वाजले असतील आणि काय आपल्याला भूक पण भरपूर लागले. आणि इकडे आहे ना आपण एक नवीन टेक्निक मित्रांनो, ती नवीन टेक्निकने आहे ना आपण खेकड्या पकडणार आहोत. म्हणजे आता जे काहीतरी खायला पाहिजे त्यासाठी आपल्याला खेकडी वगैरे काहीतरी इकडे पकडायला लागतील आपल्या जंगलामध्ये. आणि बघूया आपल्याला भेटतात काय. म्हणजे ह्या महिन्यात तर भेटत नाही, मार्चच्या नंतर भेटतात त्याचे खेकड्या दगडीवरती दगड घासून. तर आपण प्रयत्न करणार आहोत ह्या साईडला, तर बघूया आपल्याला भेटतात काय. आणि दगडीवरती दगड अशी घासायची आहे मित्रांनो. आणि ह्या आवाजाने आहे ना खेकडीला वाटतो काही पाऊस वगैरे काहीतरी आला आहे, बेडकं वगैरे ओरडत आहेत. तर अशा आहे ना आवाजाने आहे ना खेकडी बाहेर येते. तर आपण बघूया आपल्या इकडे कुठे येतात काय बाहेर. कमसे कम 10-15 मिनटं तरी असेच भरडत राहायला लागेल, त्याच्यानंतर आपल्याला खेकडी भेटेल. आणि एक येते इथे बघा मित्रांनो, कमसे कम 10-15 मिनिटानंतर आपल्याला खेकडी आली इथं, म्हणजे बाहेर येते. तर आपण पकडूया. हे बघा. आणि मित्रांनो आहे ना आपण या नदीच्या साईडला आलेलो. आपल्याला खेकडीची आशा कुठली होती माहिती आहे का? सफेद खेकडी भेटेल अशा आशा होती, पण आपल्याला चिंबोरी भेटली आणि मस्त साईज भेटली बघा. आणि वाटलं तर अजिबात नव्हता की ह्या टायमामध्ये खेकडी भेटेल, पण आपल्याला आपलं काम एकदम 25 झालं, म्हणजे काम झालं आहे आपला, खेकडी भेटले. आणि ह्या टायमाला ना भूक पण भरपूर लागले, मस्त आहे ना हिला भाजून खाऊ. आणि इकडे चढाव आहे ना एकदम खतरनाक चढाव आहे, पूर्ण चढाव आहे बघा. आणि मस्त आहे ना आपण बघा इकडे इस्तो पण पेटवले. आणि आपल्याला भाजायची खेकडी, म्हणजे दुपारी आता 3-3:30 वाजून गेले असेल आणि भूक पण भरपूर लागले. पहिले आहे ना खेकडी इकडे मस्त की भाजून घेऊया.
आहे ना आपण खेकडीचा आंगडा, हे बघा, आणि एकदम खतरनाक आहे, खतरनाक. आणि जंगलात येऊन खायची एकदम खतरनाक मजा असते. म्हणजे आपल्या जंगलामध्ये कोण उपाशी नाही राहू शकत. आणि आपण खेकडी मस्तपैकी भरडून पकडली. आणि ह्या टायमात काय भेटत नाही, अजून टाईम आहे, म्हणजे गरमीच्या टायमामध्ये खेकडी वगैरे निघतात. तर आपल्याला चिंबोरी भेटली भरडून. ह्या वरच्या साईडला आलो आपण जंगलात, आणि नदीच्या साईडला असती ना तर नसते भेटली, कारण खालच्या साईडला पाणी असतो बिलामध्ये. आपण डोंगराच्या साईडला येऊन ही भरडून खेकडी पकडली. तर चला आपण जाऊ ही खाल्ल्यानंतर वरच्या साईडला, अजून काहीतरी बघायला भेटतोय काय बघूया. चला. आणि आहे ना आपल्याला आता बहुतेक खाली जायला लागेल, टाईम पण झाला घरी जायचा. आणि आपल्याला बघा इथे काय भेटलेत, तुम्हाला दाखवतो. आपल्याला भेटलेत हे बघा, मोर पिसं भेटलेत, मोराची पिसं भेटलेत हे बघा. आणि ह्या साईडला आहे ना पूर्ण मलशी आहे बघा, सगळीकडे मलशी आहे. आणि त्याच्यामुळं आहे ना इकडे मोर उतरतात. आणि जागा एकदम स्पेशल खुली भेटली ना, त्याच्यामुळं मोर उतरतात. आणि त्यांची पिसं बघा इकडे आपल्याला भेटली पडलेली. तर चला ही काय घेऊन काय आपल्याला हे नाही करायचं आहे. ही पिसं आहेत ना मित्रांनो, इथंच ठेवतोय मी. चला चला तर मित्रांनो, मला वाटतं आता 6 वाजायला आले असतील, म्हणजे संध्याकाळ व्हायला आले भरपूर. आणि आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आपल्याला आता पकडायला लागेल मित्रांनो घरातला रस्ता, आपल्याला पकडायला लागेल घरचा रस्ता. आणि आपण आहे ना मस्तपैकी डोंगरातून खाली उतरतोय. आणि टाईम पण भरपूर झाला, मला वाटतं 6 वाजून काहीतरी गेले असतील. तर पटापट आहे ना जाऊया आपण घरी. आणि आज भरपूर काय बघायचा प्रयत्न केला आपण, पण एवढा खास काय काय बघायला भेटला ना आपल्याला. आपण फक्त आज आहे ना मित्रांनो वाघाचं बिल, जी वाघाची राहायची जागा आहे ना मित्रांनो, ती आज बघितली व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो. अजून काय बघायचं असेल ना मित्रांनो तर आपल्याला ह्या जंगलामध्ये भरपूर फिरायला लागेल आणि असं भरपूर काय बघायसारखं आहे. तर आपण दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बनवू काहीतरी नवीन, काहीतरी बघायसारखं, काहीतरी नवीन दाखवू मित्रांनो. चला आता चाललोय घरी आपण. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.